हे बघा, हे बघा किती मस्त आहे. आणि रेट बीट मी काय भारी वाटतं एकदम. ओरिजिनल धोतर येईल. आणि हे बघा केवढी मोठी मूर्ती आहे, कमसे कम मी सहा फुटाची आणि दहा एक फुटाची मूर्ती आहे. आणि हे बघा या पूर्ण मातीच्या मूर्त्या आहेत, पूर्ण स्टॉक भरलाय गणपतीचा. छावा छावा चित्रपट निघलाय, त्यातले ती संभाजी महाराजांच्या भूमिकेतली आहे, थांब ना जरा, मूर्ती आहे. आणि इथे शंकरावली मूर्ती आहे. मित्रांनो, मी शिवम परडकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनल. तर कशा आहात सर्वजण, मजेत ना? तर थंबनेल बघून कळलं असेल आज आपण कुठे आलोय. तर आता आपण आहे पेन हमरापूरमध्ये आणि आता झालंय चालू गणपतीचे पूर्ण कारखाने. तर कंटिन्यू राहा लास्ट पर्यंत. आपण डायरेक्ट एका आपला गेल्या वर्षी जिथून गणपती घेतलेला त्याच गाड्यात जाणार आहे, त्याच कारखान्यात. तरी मी तुम्हाला दाखवत जाईल, जे रस्त्याने मला लागत जातील तेवढं सगळं दाखवत जाईल आणि त्या कारखान्यात जाऊन प्रॉपर तुम्हाला सगळं दाखवेल. तर इथे डिस्प्लेला पूर्ण कसे गणपती टोटल आहेत ते आता बघा. आता मागे काही कारखाने केलेत आणि आता पुढे कारखाने आहेत. तर कंटिन्यू राहा आणि बघत राहा गणपती किती सुंदर सुंदर मूर्ती आहेत, मोठ्या मोठ्या मूर्त्या आहेत आणि खूप आहेत, खूप म्हणजे खूप भरपूर साऱ्या मूर्त्या आहेत. तर चला, हे बघा कारखानेच कारखाने, काम चालू आहे. हे बघा, आणि गणपतीची गाडी, सगळ्या टेम्पोवरती गणपतीचीच गाडी लिहिली आहे.
हे कुठला हे कुठला लागतो मला तरी काय कळलं.
हे बघा देवीची मूर्ती पण आहे आणि तो दगडूशेठचंच काम चालू आहे तिथे. हे बघ गणपती म्हणून ते गणपती गणपती
तो टेम्पोत बघ गणपती
टेम्पोत पण गणपती. हे ते चालली आहे वाटतं बाहेर कुठे. आणि लांब जाणाऱ्या मूर्त्या आहेत ना त्या हा इथून ह्याच्यात जातात वेगळ्या वेगळ्या, नंतर जाऊन ते जॉईंट होतात मेन कारखान्यात जाऊन. आणि हा रेल्वे फाटक, ट्रेननी पण इथे यायला जवळ आहे, ट्रेननी आलं तरी होतं. हा रेल्वे फाटक आहे, रेल्वे फाटक क्रॉस केला की अजून चालू होतोय बघा,
सरळ बघ ना, बघ सरळ आहे.
ते सरळ ट्रॅक एकदम.
स्टेशन बघ,
हा हे बघ स्टेशन इथंच आहे, पण इथून चालत जाणार पण आहे ना, हमरापूर स्टेशनच आहे डायरेक्ट. आणि हे बघा या गाडीत पण गणपती आहेत. हे बघा ही मूर्ती किती सुंदर आहे.
तुला रंगवलेला ना हाताला लागतो.
इकडूनच जाम लागलेले जो आठवत
हा हाच हाच गेल्या आणि आम्हाला ना गेल्या टायमाला इथूनच बरोबर ट्रॅफिक जाम लागलेली ह्याच स्पॉटवरून.
इकडूनच फुल ट्रॅफिक जाम लागलेले.
तर हा कारखाना लक्षात आहे हा वाला.
आपण इकडे बघत होतो ना, माहिती आहे का?
हा, आणि ही मूर्ती मस्त आहे. आणि आपल्या मागे पण तिथं कारखाना गेला.
हा,
ते पूर्ण घरोघरी गणपतीच आहेत, घरोघरी गणपती हे बघा, हे बघा.
देवी शंकर गणपती.
कुठे दाखव आणि कुठे नाही असं झालंय. आणि आता इथे हे बघा, दिसतंय का तुम्हाला मूर्त्या बघ किती मोठ्या मोठ्या आहेत.
हा इथून टन मारलेला आम्ही वैतागून.
ती मूर्ती बघ कोणती आहे, केवढी मोठी आहे ती बसलेली.
दगडूशेठ आहे.
बसले दगडूशेठ नाही, एवढा मोठा दगडूशेठ नसतोच.
एक वर्ष कारखाना.
नाही ती दुसरी आहे, ते साऊथ बिऊथला असतात ना तशा मूर्त्या आहेत ते बसलेल्या. अरे सिंहासनवाल्या मूर्त्या मस्त वाटतात बघायला. कात्याचा भंडाराच आहे, नुसता कात्या मारून ठेवला. इथे पण विचारलेलं, इथे पण नाही भेटलेली गेल्या वर्षी मूर्ती. आणि आपण डायरेक्ट आपल्या ओळखीवाल्याकडे चालू, त्याला मी मेसेज केलता तर तो बोललाय भेटून जाईल. तर आपण डायरेक्ट तिथंच जाणार आहे. मूर्ती अवेलेबल असेल तिथे तर दाखवेलच, नाही तर मग तो आपल्याला बनवून भेटते. ॲडव्हान्स द्यायचा आपला मस्तपैकी, मूर्ती आणायच्या टायमाला यायचं. तर पूर्ण पूर्ण गणपती, नुसते गणपती हे बघ, पूर्ण गणपती आहेत.
त्याला मेसेज केलेला का?
हो ते गणपती बाप्पा मोरया आहेत पूर्ण नुसते. हे बघा गाडी चालली, लोडेड गाडी चालली, गणपतीची गाडी. हे बघा ते ट्रक मोठे मोठे मोठे, ते लोडिंग चालू आहे कारण आता खूप जवळ आलेत गणपती. किती दोन महिने असतील, दोन महिने पण नाहीत गणपतीला, एक महिना, हा महिना गेला तर समजा.
अरे एक महिना राहिला आहे. हा, पंधरा तारीख झाले ना?
आणि सोळा सत्तावीस तारखेला गणपती आहेत.
किती तारीख आहे?
आज चौ तेरा चौदा तारीख, चौ चौदा तारीख आहे आज. हे बघा बघा आता रिक्षातूनच चाललोय आणि पाऊस चालू आहे ना, तर थांबून प्रत्येक कारखाने दाखवत नाही. हे बघा लोडिंग चालली आहे,
हे धोतरवाले पण भारी आहे ना सगळे.
चालले गणपती आपापल्या मालका म्हणजे दुकानांनी, तिथून मग ते प्रत्येकी घरी जातील. इथं पण आहेत बघा
हे स्वामींच्या ह्याच्यात.
ते गणपती. अरे पडदा नीट कर का आयला. बारक्या मूर्त्या बघ कशा आहेत, एवढ्या बारक्या बारक्या मूर्त्या ते शोपीस साठी आहेत वाटतं, गाडी बिडीत लावतात ना,
नाही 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 नाही, गाडी बिडी नाही.
छोटीशी मूर्ती बघितली पाहिजे ना रे घरात पूजेसाठी.
जेवढे बारके बटर बटर लोक घेऊन जातात माहिती ना सगळे.
एवढी बारीक मूर्ती.
हा, थालीमध्ये घेऊन जाणार दीड हजार तो बावीस हजार.
हा, आणि इथं हा कारखाना खूप जरा कॉस्टली आहे. डायमंड विमंड लावून भेटतात, पण हा वाला मागचा नाव नाही मला माहिती काय त्याचं, पण कॉस्टली आहे खूप तो. ही मस्त आहे समोर ठेवलेली ही
कुठले
ही मूर्ती.
ते मोरपीस लावलेले.
आ मस्त, किती प्लेन सिंपल आहे एकदम मस्त.
मूर्ती बघ किती सुंदर आहे,
गणपतीला साडी नेसून वाट लावल्या.
पण दिसतंय छान, मस्त दिसतंय पण.
दिसते किती भारी.
आणि बघ गणपती चालले, गणपतीच्या गाड्या, नुसत्या गणपतीच्या गाड्या. हे बघा, पण हे पूर्ण सजवून बिजवून भेटतात ना, पण रेट हायफाय आहे.
हे हायफाय ह्याच्यातले रे मोठमोठ्या लोकांना.
हे बघा, मोठी मोठी लोक हा येतात बहुतेक.
हा.
आणि इथं कृपया करून ना शनिवार रविवार येऊ नका, कारण शनिवार रविवारला खूप गर्दी असते, खूप गर्दी. सोमवार ते शुक्रवारच्या मध्ये कधी येऊ या. आणि मी पण आज सोमवारी आलो, कारण गेल्या वर्षी मी रविवारी आलतो, खूप म्हणजे हालत बेकार झालेली. हे बघा मस्त मूर्ती आहे ती गरुडा बिरुडावरती, खूप मूर्ती आहेत खूप. इथं बघ ना ते नॉवेल्टी, त्याच्यात पण गणपतीच्या मूर्त्या ठेवल्या आहेत. तर आपण आपण डायरेक्ट जाऊ आपल्या कारखान्यावरती, मग तिथं भेटू.
इकडे थांबलेलं, इकडे इकडे सगळे विचारत गेलेलो आम्ही.
तो एक कारखाना आणि बाजूचे एक दोन कारखाने अजून दाखवेल मी, तर चला. आणि आता आपण पोचलोय आपल्या कारखान्यामध्ये, म्हणजे आपण जिथून मूर्ती नेली त्या कारखान्यामध्ये.
हा बघ समोर. नाही तो नाही.
तर गेल्या वर्षीच्या त्या ब्लॉगमध्ये त्या काकांना बघितलं असेल. आणि हे बघा इथं समोर ते मातीच्या मूर्त्या आहेत का सगळ्या?
हो वाटतात असं
वाट पण अशा पावसात नाही ठेवणार मातीच्या असतील तर,
दिसतं तर मातीच्याच आहेत तेव्हा.
जाऊन विचारू नंतर.
उतरायचं.
चल ना. आणि झालाय कारखाना चालू आता.
ती नाही वाटतं, इकडेच होती ना ती.
हा इथंच ठेवलेली.
आठवले.
आणि या वर्षी नंदीवाली मूर्ती वाटतं ट्रेंडिंगला, कारण याचे डाय लई आहेत, गेल्या वर्षी नव्हते.
कुठली बघतोय?
आणि गेल्या वर्षी आपण बघितली ती इथं मूर्ती होती दगडूशेठची. हे बघा स्टॉकच स्टॉक आहे. आणि ते तिकडं काम अर्ध झालंय. आणि देवीची मूर्ती पण आहे. आणि इथं ह्या जागेवरती गेल्या वर्षी दुसरी एक गणपतीची मूर्ती होती, सोंडेवर कृष्ण होता त्याचा. मूर्त्यांची कमी नाही.
तीच बोलली, पडदा बंद कर.
आणि येथे थुकू नये. हा कारखाना झाला चालू. तर इथे पेंडिंग गणपती आहेत आणि इथे काम चालू आहे. हे बघ खालच्या थांब ना, बाजूला ना, खालच्या गणपतीचं काम चालू आहे. आणि लाईनीत अशा मूर्त्या आहेत. हे बघा, आणि काम चालू आहे, कामगार आराम करतायत. ए बाजूला बघ, तिकडे लागेल धक्का. आणि हे बघा, ह्याला ह्या मूर्तीला ओरिजिनल धोतर येईल.
आणि इथं पूर्ण मूर्त्या ठेवल्या आहेत. ती दगडूशेठच आहे ती एक.
हो ना?
ही मूर्ती बघ कसली भारी देवीची. ही देवीची मूर्ती बघा मस्त आहे. आणि अशा मूर्त्या ना आपल्या इथे येत नाहीत, आपल्या इथे सगळ्या सेम सेम मूर्त्या येतात. कामगार इथे आराम करतात थकून भागून. हे बघा ही मूर्ती बघा, हा कृष्णा बघा. आणि आपण पहिले इकडचं क्लिअर करू आपलं, नंतर मग पूर्ण कारखान्याला बघू आणि दुसरा कारखाना बघू. चला, आपलं मूर्ती झाली आहे बुक. आणि मूर्ती या कारखान्यात नाही, दरवर्षीप्रमाणे मूर्ती मागवणार आहे, कारण इथं लवकर ती या साईजची मूर्ती बनत नाही आणि ती बनवून भेटेल.
ती मूर्ती आहे ना एकदम मनात बसलेली.
तर आता हाच कारखाना तर मी मागच्या कारखान्यात दाख दाखवतो कसं काय आहे. चला, तिला सुकवायची नवीन पद्धत आहे. खाली कोळसा लावतात पेटवून बारीक एकदम, आणि इथून धूर येतोय बघा. हा आहे काय गरम आहे.
दूर येतोय म्हणून गणपती.
आणि हे बघा केवढी मोठी मूर्ती आहे, कमसे कम मी सहा फुटाची आणि दहा एक फुटाची मूर्ती आहे.
माझ्या अंगानं अशी प्लेन मूर्ती, डोळे उघडायचे.
आणि आता समोर आहे बघा इथे एक आहे, इकडे कारखाना आहे, तिकडे जाऊन बघू आपण. आणि हे बघा ह्या पूर्ण मातीच्या मूर्त्या आहेत. आणि इथं मातीच्या मूर्त्या पूर्ण मातीचाच बनवता का तुम्ही? बघा पूर्ण माती कामच्या मूर्त्या जशा पाहिजे तशा आहेत. इथं पी ओ पी आयटमच नाही. इथं नाव काय आहे? नाव बघून ठेवा, जयेश कला केंद्र. याच्या समोर जिथून आपण घेतो मूर्ती ना तिथून त्याच्यात बरोबर समोर आहे. हे बघा पूर्ण सगळं मातीचं काम आहे बघा. इथं पण मातीचं काम चालू आहे. काही जुन्या स्टॉकमधल्या आहेत पी ओ पी बहुतेक, आणि बाकी सगळं माती काम आहे बघा. तिथं कलरचं काम चालू आहे माझ्या अंदाजे. हे बघा पूर्ण माती. हे बघा, हे मध्ये फेमस खूप झाली ती मूर्ती, भारी वाटते एकदम. हे बघा. हा एक कारखाना झाला. आता याच्या बाजूला जाऊन बघू. इथे बाहेर डिस्प्लेला मूर्त्या ठेवल्या आहेत त्या बघू, आणि आतमध्ये पण खूप मूर्त्या आहेत त्या एक दाखवतो तुम्हाला मी. पहिल्या डिस्प्लेच्या दाखवतो. हे बघा, हे बघा किती मस्त आहे. आणि रेट बीट मी काय सांगणार नाही, कारण वातावरणाच्या हिशोबाने रेटमध्ये बदल होत असतो.
आणि इथं बघा फिनिशिंग चालू आहे, पूर्ण स्टॉक भरला आहे गणपतीचा. आणि असे काही पॅटर्न आहेत ना ते इथंच बघायला भेटतात, आपल्या इथं बघायला भेटत नाहीत. खूप गिन्याचुन्या मूर्त्या आहेत ना त्या. आपल्या इथं सिमिलर सिमिलरच मूर्त्या असतात, दरवर्षी त्याच मूर्त्या, दरवर्षी त्याच मूर्त्या, नवीन कोणतीच गोष्ट बघायला नाही भेटत. तर देवाच्या दयेने झालं तर माझा प्लॅन चालू आहे पुढच्या वर्षी आपल्या इथं कारखाना टाकायचा. तर बघू कसं काय. तर आपलं झालंय इकडचं आता काम. आणि घरी जाता जाता तुम्हाला मी मूर्त्या दाखवत राहील जेवढ्या दिसतात.
पुढे जाऊन बघायचं का रे आता?
हा पुढे पुढे जाऊन आलो नाही ना कधी, जाऊन बघून तरी येऊ काय.
पुढे जायचं का?
तर चला पुढे जायचं आहे आणि याच्या पुढे कधी गेलो नाही तर याच्या पुढे जाऊ आणि बघू अजून काय काय आहे नक्की. तर चला, मस्त आहे.
हो ना, हे बघ.
चार आहे ना.
हा आता मी तुम्हाला दाखवतोय, हे बघा शिवाजी महाराजांच्या रूपामध्ये. तर कसं होतं ना, पावसामुळे आपण थांबून थांबून दाखवत नाही आणि कसं घरी पण जायचं आहे. तर खास असा व्हिडिओसाठी तर मी आलो नव्हतो, म्हणजे तसं करायला जर बाईक बीक असती का तर रिक्षा लावायचा पार्किंगला खूप वांदे होतात इथे. हे बघा,
एवढ्या बघ
आणि पी ओ पीचंच काम जसं आहे ना इथे तसंच आपलं मातीचं काम पण खूप वाढलंय. हे बघ, हे बघ, हे चालले गणपती बाप्पा कारखान्यामध्ये, एका कारखान्यातून दुसऱ्या दगडूशेठ हलवाई, एका कारखान्यातून दुसऱ्या कारखान्यात.
आले ते.
हे बघा,
त्यांना सांगितलं काय रे, म्हणजे मूर्ती आली तर फोटो पाठव.
हा त्या काकाच्या मागे छावा, ती छावा छावा चित्रपट निघलाय, त्यातले ती संभाजी महाराजांच्या भूमिकेतली आहे. थांब ना जरा, मूर्ती आहे. आणि इथे शंकरावाली मूर्ती आहे. आणि तिच्या मागे बघा ती कसली भारी आहे ती समोर.
बघवे ना रुद्र
तांडव करता
हा जटाबिटा बघ ना कसल्या भारी बनवल्या आहेत, दोन आहेत तशा. आणि पेंडिंग आहेत, काम पेंडिंग आहे त्याचं.
राडो
आणि हे बघा समोर गार्डन मध्ये पण मूर्त्या आहेत.
हे आहेत रे शिवाय एवढ्या छोट्या छोट्या मूर्त्या पण.
तेवढी बारीक कसं त्यांनी ठेवणार का?
मूर्ती मूर्ती पुढे ठेवायला रे पूजेला.
काय कुठं दिसतो तुला?
तिथे आहेत एवढ्या एवढ्या छोट्या.
आपली पितळेची मूर्ती मस्त आहे बारकीशी.
नाही, त्याला
हे बघा ही दत्तरूपी मूर्ती, दत्त रूप आहे, शंकराचं रूप आहे.
त्यालाच विचारलं पाहिजे होते. अरे शिवा बारीक मस्त मस्त.
हा
बाकी आपल्याला
हे बघा
म्हणजे मूर्ती समोर छोटी मूर्ती रे, ही आपली पितळेची ना हलते शिवा.
हा मग मी तेच सांगतो. अरे हा ते तुझी आई जास्ती आला
हा ती हल्ली, ती हल्ली नाही पाहिजे मुळात.
अरे आजी हे करते. हे बघा,
तुझं एवढी तरी पाहिजे. ही आई
आणि आलोय आपण ना आता बहुतेक पुढे. आणि लालबागचा राजा बघा तिथं सेम डिट्टो. अरे कुठे गेला? गेला आतमध्ये, तिथं मागे गेला.
थांब थांब थांब, लालबागचा राजा बघ,
तर खूप पुढे आलोय आपण आणि लालबागचा राजा दाखवूनच जातो. तर पप्पा बोलले लालबागचा राजा, तर लालबागचा राजा दाखवलाच गेला पाहिजे. हे बघा हा लालबागचा राजा आणि हा चिंतामणी टाईप मध्ये ही मूर्ती समोरचीचं काम चालू आहे.
लालबागचा राजा तो आहे.
आणि हे बघा लालबागचा राजा. तर डिस्प्लेमध्ये खूप सुंदर मूर्ती असतात, पण त्या जरा वेगळा विषय असतो त्याचा. आता मी हर व्हिडिओ म्हटलं ना कधी वेगळा विषय असतो म्हणून समजून जावा की कॉस्टली या गडबड असते असं काहीतरी. तर आता इथं वस्तू किंमतच्या हिशोबाने तर इथं किमतीचा विषय असतो, गडबड असते म्हणजे. तर खूप पुढे आलो आणि जेवढं पुढे जाऊ तेवढ्या मूर्त्या असणारच आहेत, कमी नसणार आहेत. आणि मी असं कोणाची भेट नाही घेतली की कितीला काय ते, कारण खूप लोड आहे कामाचा, खूप लोड आहे. आणि सगळे कामगार सध्या काम करून थकून बिकून तर ते सतवायचं बरं नाही वाटत.
हा बोल. अरे आता पोचलोय.
तर आणि माहिती पाहिजे असेल तर मी गेल्या वर्षीचे व्हिडिओ आहे, त्यात ते आय बटनचं मला माहिती नाही, मी दोन तीन व्हिडिओमध्ये बोललो आय बटनचं.
हा मूर्ती बुक केली नाही, ती तिकडे गोडाऊन मध्ये तो बोलले आणल्यावरती हे करतो बा.
तर डिस्क्रिप्शनमध्ये मी जुन्या व्हिडिओचा लिंक टाकेल, त्याच्यात त्यांनी माहिती दिली आहे पूर्ण. जर कोणाला यायचं इथे, जर शाळा टाकायची, कार्यशाळा टाकायची जर आपल्या इथे, तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याचा फोन नंबर, व्हॉट्सअप नंबर देईल.
गेल्या वर्षी सारखीच असेल. तो बोलले आणून नाही ठेवली इथे. बोलले म्हणजे नक्की नव्हतं, बोलले तुम्ही याल नाही याल, म्हणजे नक्की नव्हतं ना त्यांना माहिती आपण ये- जा- येऊ ना, म्हणून मूर्ती आणली नाही त्यांनी गोडाऊन वर.
तर त्यांना गणपती झाल्यावरती कृपया करून फोन करा आणि विचारा. आता सध्या फोन लावून लावून विचारू नका. आणि आता हे बघ, अच्छा हे तर बघितलेलंच आपण, पण आता प ही बाजू माझ्या बाजूला आली तर मी क्लिअर सविस्तर दाखवू शकतो तुम्हाला.
आता बोलले मग घेऊन येतो गोडाऊन वरती आणि मग फोटो पाठवतो.
हे बघा, म्हणजे बोलतात ना की मी लहानपणी ऐकलेलं की खूप मूर्त्या असतात, तर ते खरंच बघितलंय आता.
हा जेवली का तू?
म्हणजे घरोघरी पूर्ण मूर्त्याच मूर्त्या आहे बघा, नुसते टेम्पो, गणपतीची गाडी, गणपतीची गाडी.
हा काय खाल्लंस का? गोळ्या घेतल्या?
हे बघा
गोळ्या घेतल्या सकाळच्या पण बाकी होती.
नुसत्या गणपतीच्या गाड्या, गणपती, गणपतीच्या गाड्या, कारखाने, जेवढं बघाल तेवढं कमी आहे.
नाही घेतला तो आराम कसा पडेल? हा.
आणि हे बघा कशा मूर्त्या बारीक बारीक चालल्या आहेत. तर हा हे बघा, इथे बघा, जेवढं दाखवेल तेवढं कमी आहे, जेवढं दाखवेल तेवढं कमी आहे. तर आणि आता पेनचा दुसरा व्हिडिओ होईल आपला गणपती आणताना यायचा, तेव्हा खूप काम, खूप मूर्त्या कमी असणार आहेत आणि खूप तेव्हा धावपळ असणार आहे इथे माझ्या अंदाजे. तर तेव्हाही तो व्हिडिओ येईलच आपला. दगडूशेठ हलवाईच्या खूप मोठ्या मोठ्या मूर्त्या पण आहेत, पण त्या नको आहेत आपल्याला, आपल्याला पाहिजे साडेतीन फुटाची मूर्ती. तर आपण त्यांना दरवर्षी सांगतो.
आणि चला आता पुढे काय नवीन दिसला तरी तुम्हाला मी दाखवेल.
त्यांना विचार बारीक मूर्ती आहे का?
आता सध्या आराम करतो, चला, कारण खूप मूर्त्या आहेत तिथे, दाखवेल तेवढ्या कमी आहेत आणि तेवढा व्हिडिओ मोठा होत जाणार, आणि उगाच मोठा व्हिडिओ करून फायदा नाही. चला, गेल्या वर्षी जो चिंतामणीचा पॅटर्न होता तो सेम मूर्ती इथं आहे बघा. दोन मूर्ती आहेत, एक छोटी आणि मोठी. जाता जाता दिसला. हे बघा, हा कारखाना आहे माऊली कला केंद्र आणि अजून एक मागे गेला इकडे. तर पुढे बघू आता काय दिसतंय का आपल्याला. खूप म्हणजे दाखवण्यासारखं खूप आहे.
आता हे जगन्नाथपुरी यावर्षीच फेमस.
तर काय कार हा आता झालंय कार कारखाने संपले, म्हणजे आता बाहेर पडलो, आजचा कारखाना गेला. तर जेवढी इन्फॉर्मेशन दिली नाही मी ह्याच्यात, कारण खास आपण गणपती स्वतःचा घरचा बुक करायला गेलेलो,
माझ्या याच्या कमरेला लेप मारायचा आहे का?
तर त्याच्यामुळे असं व्हिडिओच्या क्लॅरिटीने गेलं नाही, सोडा सगळं. तर भेटू पुन्हा त्याच्या नवीन एखाद्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, bye bye, take care, tata. चला.